मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे जेव्हा आता तेजस ह्या आपल्या ऑफिसमध्ये आलेला असतो तेव्हा तेजस हा एकटाच बडबड करत असतो. तेव्हा तेजसच्या साईडचा जो काही व्यक्ती असतो तो ह्या मॅनेजरला सांगतो की अहो, हा तेजस प्रभू जो आहे ना त्याची मनस्थिती बरोबर नाही आहे, कारण तो एकटाच बडबड करतोय. तेवढ्यामध्ये मॅनेजर समोर येऊन उभे राहतात आणि तेजसला तेजस प्रभू असं म्हणतात. आता तेजस लगेच उठून उभा राहतो आणि सरांना गुड मॉर्निंग असं बोलतो. तेवढ्यामध्ये मॅनेजर बोलतात की काम पूर्ण झालं का? तर तेजस बोलतो की नाही, माझं काम सुरू आहे. तर मॅनेजर बोलतात की तुमचं कालही काम पूर्ण झालं नव्हतं आणि आजही काम पूर्ण झालं नाही. तेवढ्यामध्ये आता तेजस लगेच बोलतो की आज होईल पूर्ण, त्यामुळे मी आज काम झाल्याशिवाय इथून हलणार पण नाही, भूकंप झाला तरी पण हलणार नाही, असं पण तेजस हा एकटाच बडबडत असतो. तेवढ्यामध्ये मॅनेजर आता निलेशला आवाज देतात आणि बोलतात की आज ऑफिस सुटल्यावर टाळं आणि चावी यांच्याजवळ दे तेजस प्रभूंकडे, आज काम पूर्ण संपूर्णच ते टाळं लावून बाहेर जातील, असं पण मॅनेजर आता ह्या निलेशला सांगतात. तर निलेश बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्यावेळेस इकडे तेजस आता ह्या मॅनेजरला बोलतात की ऑफिसला टाळं लागेल असं तर काम करणार नाही मी, हा माझा शब्द आहे. त्यावर मॅनेजर बोलतात की बघूयात मग आपण. त्यानंतर तेजस आता मॅनेजरकडे बघतो तर मॅनेजर तेथून जातात. इकडे तेजस पुन्हा आपल्या खुर्चीवरती बसतो. परंतु आता बघा वायू वेगाने कसं काम संपतं ते, फडशा पडतो की नाही बघा एकदा, असं पण इकडे तेजस आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता इकडे विनोद जो आहे तो घराबाहेर असतो आणि ही गायत्री आहे ती सुद्धा जवळ बसलेली असते. तेव्हा मात्र गायत्री आणि विनोद हे दोघेही एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता समोर जो काही कॅमेरा फिटिंग करण्याचं काम सुरू असतं हे सर्व विनोद आणि गायत्री बघत असतात. तेवढ्यात आता विनोद बोलतो की आता ह्या प्रभूंच्या घरामध्ये दारामध्ये कोण काय करतं हे आपल्याला लवकरच कळणार आहे, असं पण विनोद आता गायत्रीला सांगतो. तर गायत्री लगेच बोलते की आता तेजसचा सर्व वेडेपणा जो आहे ना तो कॅमेरेमध्ये कॅप्चर होणार आहे, असं पण इकडे ही जी काही गायत्री आहे ती विनोदला सांगू लागते. त्यावर आता विनोद बोलतो की बरं झालं एकदाचं, आता मला रेकॉर्डिंग करायला नको, माझं कामच गेलं, कारण स्टोरेज फुल होतं ना मोबाईलमध्ये व्हिडिओ काढल्यानंतर. आता फुल स्टोरेजवाला नवीन मोबाईल जर मला घेतला असता तर मी हे काम नक्कीच केलं असतं, असं पण आपला हा जो काही विनोद आहे तो गायत्रीला सांगू लागतो. तर गायत्री लगेच बोलते की आता बाद झालं तुझं माती खायचं काम, शांत बस, ते सुद्धा सर्व कॅप्चर होईल, असं पण इकडे ही गायत्री आता विनोदला बोलते. इकडे तेवढ्यात आता इकडे ही आपली सुनंदा तिथे येते. सुनंदा लगेच ह्या गायत्रीला विचारते की नेमकं काय चाललंय. तेवढ्यामध्ये इकडे विनोद बोलतो की तिकडे CCTV footage बसवण्याचं काम सुरू आहे, दिसत नाही का? तेवढ्यामध्ये इकडे सुनंदा बोलते की काय गरज होती CCTV फुटेजची, कशाला बसवला हा CCTV footage? तेवढ्यामध्ये आता हा आपला जो काही सूरज असतो तो बोलतो की आत्तापर्यंत प्रभूंच्या घरी कधी चोरी झाली नाही, मग कशाला हा CCTV footage? तेवढ्यात गायत्री बोलते की कधी कधी सूरज आपल्या घरी चोर येतात आणि आपल्याला काही समजत नाही. नेमकं आता CCTV footage बसवल्यावर नक्कीच कळेल की नेमकं चोरी कोण करतंय. खिशात दमडी जरी नसली ना तरी अशा लोकांचं स्वागत प्रभू छान करत असतात. त्यामुळे स्नेहसंमेलन सोहळे पण असतात आणि हे सोहळे कॅप्चर करण्यासाठी हा CCTV footage बसवलेला आहे, असंही गायत्री आता सुनंदा आणि सूरजला सांगू लागते. मुळात तेजस आणि सूरजची प्रॉपर्टी सोडली तर सर्व प्रॉपर्टी माझ्याच नावावर होणार आहे, असं पण ही गायत्री आता ह्या सूरजला बोलत असते आणि सुनंदाला सुद्धा. तर बिचारी सुनंदा जवळ उभी असते. तेवढ्यामध्ये आता इकडे हे जे काही CCTV footage बसवणाऱ्या व्यक्ती असतात त्या ह्या गायत्रीला विचारतात की आता दुसरा फुटेज कुठे लावू. तेवढ्यामध्ये इकडे गायत्री लगेच बोलते की त्या कोपऱ्यामध्ये लावा आणि ह्या घराचा कोपरा आणि कोपरा माझ्या नजरेत असला पाहिजे, बाकी मला काही नको. इथे कोण येतंय कोण जातंय हे सर्व मला सत्य समजायला हवं, सर्व काही सत्य मला दिसलं पाहिजे, असं पण इकडे गायत्री ह्या सुनंदासमोर बोलत असते आणि मोबाईलमध्ये बघत असते. तर दुसरीकडे आता तेजस हा आपल्या ऑफिसमध्ये असतो. तिथे तेजसचं काम सुरू असतं. मॅनेजर पुन्हा तिथे येतात. तर तेजस पुन्हा आता या मॅनेजरला बोलतो की माझं काम सुरू आहे, करतो मी तेवढं काम. तेवढ्यामध्ये इकडे मॅनेजर तेथून जात असताना सर्वजण जे काही मेंबर्स असतात ते आपल्या मॅनेजरला बाय असं बोलतात. निलेश जो आहे तो लॉक आणि चावी या आपल्या तेजसच्या हातात देतो आणि बोलतो की हे घ्या साहेब तुमच्या हातात. तेवढ्यामध्ये आता तेजसच्या समोर ह्या मॅडम ज्या असतात त्या तिथे समोर येतात. तर तेजस त्यांना थोडंसं साईडला बोलावून घेतो. त्यानंतर इकडे मॅडम बोलतात की हे बघा प्रभू, तुम्ही जर थांबणार असेल तर मग माझ्या एवढ्या दोन फाईल करा ना. तेवढ्यामध्ये आता इकडे तेजस बोलतो की काय हो, असं काय चालू आहे तुमचं नेमकं. त्यानंतर इकडे हा तेजस जो आहे तो बोलतो की तुम्हाला आज जेवण बनवायला जायचं आहे की काय. तेवढ्यामध्ये ह्या मॅडम बोलतात की अहो काही करा, परंतु आज एवढं आमचं कराच काम. तर इकडे तेजस बोलतो की ठीक आहे, करतो मी काम. त्यावेळेस इकडे आता तेजस ते काम करत असतो तर ही मॅडम जी आहे ती तेथून जाते. तर आता तेजसला आपले संपतराव समोर बसलेले दिसत असतात. त्यानंतर इकडे तेजस ह्या आपल्या संपतरावांना बोलतो की तुमची तब्येत बरी आहे ना. त्यानंतर इकडे तेजसला संपतराव बोलतात की ती बाई आहे ना, तिला घरी जायचं होतं म्हणून चिंगट पळाली, बाकी काही नाही, असं पण इकडे संपतराव तेजसला बोलत असतात. आता तेजस हा एकटाच ऑफिसमध्ये असतो, सर्वजण घरी गेलेले असतात. असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस जो आहे, तेजस आता इकडे फोन लावतो आणि साईडला येतो. तेवढ्यात आता तेजस या गीताला फोन लावत असतो. तर गीता फोन उचलते आणि बोलते की बोला ना भाऊजी. त्यावेळेस इकडे तेजस लगेच बोलतो की तुम्ही आज कामावर आहे की बाहेर आल्यात? त्यावेळेस इकडे तेजस असं जेव्हा गीताला विचारतो त्यावेळेस आता गीता बोलते की अहो मी बाहेर आले. नेमकं काय झालं बाहेर आले आहे मी भाऊजी, काही बोला ना. तेवढ्यामध्ये आता तेजसचा आवाज काही ह्या आपल्या गीताला येत नसतो. तर गीता बोलते की अहो मला तुमचा आवाज येत नाही, नीट बोला ना. नंतर आता इकडे तेजसला वहिनींचा आवाज जात नसतो. तेजस हॅलो हॅलो म्हणत असतो, परंतु आता इकडे तेजस जेव्हा हॅलो हॅलो म्हणत असतो तेव्हा मात्र काही आवाज जात नसतो. दुसरीकडे आता संपतराव विचारतात की नेमकं काय झालं. तेवढ्यात आता इकडे तेजस लगेच बोलतो की गीता वहिनी त्याच एरियामध्ये राहतात, परंतु तिथे आता वहिनी लवकर पोचणार नाही कारण त्यांना अंधाराची खूप भीती वाटते, असं पण इकडे तेजस या आपल्या संपतरावांना सांगू लागतो. दुसरीकडे आता तेजस हा जेव्हा तिथे बसलेला असतो तेव्हा आता मॅनेजरचं जे काही बोलणं आहे ते सर्व तेजसला आठवू लागतं. इकडे आता संपतराव जे असतात ते बोलतात की काही झालं तरी मनुताई ही तिथेच राहिली पाहिजे, मनुताईला अंधाराची खूप भीती वाटते, असं पण तेजस आता बोलत असतो. इकडे मानसी आता तेथून जात असताना मानसीला एका छोट्या मुलीचा रडल्याचा आवाज येतो. तेव्हा मानसी लगेच आता त्या मुलीजवळ येते आणि बोलते की अगं बाळा तुला काय झालं रडायला? त्यावेळेस इकडे ही मुलगी बोलते की अहो तसं नाही आहे, माझ्या आईला बघा ना किती मारतात ते, असं पण ही मुलगी जी आहे ती आता या आपल्या मानसीला सांगते. तर मानसी त्या मुलीचा हात धरते आणि त्या मुलीला घेऊन तिकडे समोर जात असते. तेवढ्यामध्ये आता ही मुलीची आई जी असते ती खूप रडत असते आणि बोलते की नेमकं तमाशा कशाला तुम्ही लोकांना दाखवता, काय गरज आहे तुम्हाला हो तमाशा दाखवायची. त्यावेळेस आता तिचे वडील जे असतात ते बोलतात की गरजच नाही ना एवढा तमाशा करायची. त्यावेळेस आता इकडे मानसी तिथे येते आणि मानसी त्या व्यक्तीचा हात पकडते आणि बोलते की जर त्यांच्या अंगाला जर हात लावला ना तर खबरदार मग, असं मानसी ही त्या व्यक्तीला बोलत असते. त्या बाईचा नवरा आता बोलतो की कोण बोलवली तू ही, तुला आई यांना बोलवण्याची, असं पण इकडे हा व्यक्ती बोलत असतो. तर मानसी बोलते की अहो तुमची बायको आहे, तुम्ही कशाला मारता तिला, असं मानसी आता त्या व्यक्तीला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता तो व्यक्ती खूप ड्रिंक केलेली असते आणि तो बोलतो की अजिबात गरज नाही आहे तुम्हाला असं त्यांना मारायची. तेवढ्यामध्ये इकडे ती मुलगी खूप रडत असते. तेवढ्यामध्ये हा व्यक्ती बोलतो की सर्व पैसे हिने बॅगेत भरून ठेवले आणि मला म्हणते की पैसे नाही, खोटारडी बाई आहे ही माझी बायको, असं पण व्यक्ती त्या आपल्या मानसीला सांगत असतो. हो तुम्हाला माहीत नाही ताई, यांचीच आई आजारी आहे म्हणून मी ते पैसे बाजूला ठेवले, असंही ताई आता आपल्या मानसीला सांगते. आता ही जी काही गायत्री आहे ती सुनंदाला बोलते की माझी एक छोटीशी अट आहे, तुम्ही मान्य करा की तुमचा लाडका तेजस जो आहे ना तो मनोरुग्ण झालेला आहे, तुम्ही ह्या गोष्टी मान्य करा, असं पण इकडे गायत्री आता सुनंदाला बोलत असते. जवळ सूरज उभा असतो, सूरज बघत असतो. तेवढ्यामध्ये इकडे ही गायत्री जी आहे ती बोलते की आता चुपचाप तुम्ही सर्व काही ॲक्सेप्ट करा, बघा तुमचा लेक कसा वेडा झालाय तो, असंही गायत्री आता सुनंदाला बोलते. सुनंदाच्या मनाला खूप वाईट वाटत असतं, तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की गायत्री ही घरात जाते तर मानसी आता इकडे घरी आलेली असते. ती कपड्यांच्या घड्या घालत असते. तिला सर्व या नवरा बायकोमध्ये जे काही वाद झालेले असतात ते आठवत असतं आणि आपल्या तेजसची सुद्धा आठवण येत असते. त्यानंतर आता मानसी ही आपल्या मनाशी बोलते की खूप अवघड प्रॉब्लेम्स असतात. ह्या आपल्या मानसीला सर्व काही सूरजचे बोलणे आठवत असतं आणि मानसीला कळत नाही की नेमकं काय करावं. इकडे आता ही मानसी जी आहे ती इकडे घरात असते, तिला झोप लागत नसते. तेजस आता जवळ बसलेला असतो. मानसी आपल्या मनाशी बोलते की मला तर आता झोप लागणार नाही, काय करावं असं पण मानसी आपल्या मनाशी बोलते. तेजस जवळ लपून बसलेला असतो. तर मानसी आपल्या मनाशी बोलते की मी आता इथे एकटीच बडबड करत बसू का? त्यामध्ये तेजस बोलतो की तुम्ही एकट्याच बडबड करत राहा, मी ऐकतो. आता मानसीला खूप टेन्शन आलेलं असतं. लाईट नसल्यामुळे तिला खूप घाम पण आलेला असतो. ती हळूहळू घाम पुसत असते. आता तेजस आपल्या मनाशी बोलतो की ह्या तर आत्ता खूप बडबड करत होत्या, अशा शांत का झाल्यात? ती जी आहे ती समोर मेणबत्ती लावून बसलेली असते आणि त्या मेणबत्तीचा जो काही प्रकाश असतो त्यामध्ये आता मानसी खूप एकटीच आपले हात जे आहे ते एकावर एक ठेवून त्याकडेच बघत विचार करत असते आणि एकटीच खूप खुश होत असते, हसत असते आणि हे सर्व तेजस बघत असतो. त्यानंतर तेजससुद्धा आता अगदी मानसीसारखीच ॲक्टिंग करत असतो. तेजस हा साईडला जो लपलेला असतो तेव्हा आता जवळ तेजस हा आपले सुद्धा हात वारे करत असतो. त्याची सावली जी आहे ती मानसीला दिसते. आता मानसी खूप घाबरते आणि मोठ्याने ओरडू लागते आणि बोलते की ही सावली नेमकं मला कुणाची दिसली, असंही मानसी आपल्या मनाशी बोलते. तेजस जो आहे तो इकडे मानसीच्या घराबाहेर आलेला असतो, तिथे बसलेला असतो आणि जेव्हा तेजस हा तिथे गाणं गात असताना झोपी जातो तेव्हा मानसी तिथे येते आणि तेजसच्या अंगावर एक चादर टाकून देते. तेव्हा आता हे सर्व मानसीला दिसत असतं आणि मानसीच्या डोळ्यातून पाण्याचे धारा वाहत असतात. मानसी रडत असते आणि तेजस आता मानसीच्या प्रेमासाठी वेडा झालेला असतो. तर बघा मित्रांनो काय होतं ते, हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.